सकल जैन समाजाच्या वतीने बुधवारी 9 एप्रिल रोजी जैन बोर्डिंग बाळीवेस इथे सामूहिक नमोकार मंत्र पठण करण्यात येणार आहे.
9 एप्रिल रोजी सकाळी 8 ते सकाळी 9 वाजून 36 मिनिटांपर्यंत गांधीनाथा रंगजी जैन जनमंगल प्रतिष्ठान जैन बोर्डिंग बाळीवेस इथं या सामूहिक नमोकार मंत्राचं पठण करण्यात येणार असल्याची माहिती संजय गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. जैन धर्मियांचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांचा जन्मकल्याणक महोत्सव गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सर्व विश्वभर साजरा होत आहे. या निमित्तानं जितो या इंटरनॅशनल संस्थेच्या वतीनं जगातील मनुष्य आणि प्राणी यांच्या कल्याणासाठी विश्व नवकार मंत्र दिवस साजरा करण्यात येणार आहे. देशविदेशातील जवळपास 6000 जैन स्थानक आणि मंदिरात सकल जैन समाजाच्या वतीनं सामूहिक नमोकार मंत्राचं पठण करण्यात येणार आहे. जितो व जैन समाजाच्या माध्यमातून 108 देशांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार असून जवळपास 1 कोटी 8 लाख लोक जोडण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाणार आहे. सोलापुरात बुधवारी जैन समाजातील सर्व पंथ एकत्रितपणे सामूहिक नवकार मंत्रपठण करणार आहेत. या कार्यक्रमास मरुधर केसरी मिश्रीलालजी तसंच परमपूज्य रूपमुनीजी मसा यांचे आज्ञानुवर्ती सुशिष्या व परमपूज्य सिद्धिश्रीजी मसा यांच्या मंगल सान्निध्यात सोलापुरातील चारही पंथातील सुमारे 2000 जैन बांधव एकत्र येणार असून विश्वकल्याणाची मनोकामना पूर्ण करण्यासाठी जवळपास 21 लाख वेळा नमोकार मंत्राचं उच्चारण केलं जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
या ठिकाणी सकाळी 8 ते 9:36 या वेळेमध्ये नमोकार मंत्राचं सामूहिक पठण या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी सकल जैन समाज सोलापूर याचे सर्व प्रतिनिधी, सर्व समाजातील लोक त्या ठिकाणी येणार आहेत आणि तो कार्यक्रम मंत्रपठणाचा, नमोकार मंत्राचा त्या ठिकाणी होणार आहे. त्याच दिवशी त्यावेळेस जितो जी आमची संघटना आहे, जैन संघटना, त्यांनी ते आव्हान केलेलं आहे आणि याच्यासाठी आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीपासून सर्व लोकांनी त्याच्यामध्ये विविध सर्व पक्षातील लोकांनी त्याला समर्थन दिलेलं आहे. आणि हा त्यावेळेस त्या दिवशी भारत आणि त्याचबरोबर देशातील जवळजवळ 178 देशामध्ये नमोकार मंत्राचं पठण होणार आहे.
सर्वांना या ठिकाणी या कार्यक्रमाला निश्चितप्रमाणे मी तुम्हाला आमंत्रित करतो. विशेष योगायोग, आजच स्थानकवासी संप्रदायाचे परमपूज्य साध्वीजी रिद्धी सुधाजी व सिद्धी सुधाजी दोन साध्वीजी या सोलापुरात त्यांचं आगमन झालं. या कार्यक्रमाला 9 तारखेला सकाळी 7:45 वाजता त्याही रंगनाथ नाथाजी बोर्डिंगमध्ये तिथे येणार आहेत. कार्यक्रमाचं पूर्ण संचलन ते करणार आहेत.
या पत्रकार परिषदेस सुनील गांधी, मनीष शहा, महेश नळे, गौतमचंद संचेती, श्याम पाटील, प्राध्यापक धनंजय शहा आदींची उपस्थिती होती.